थोड्याच वेळात श्री विठ्ठलाच्या पालखीचं आगमन होत आहे आणि त्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर दोन दिवसापूर्वी रोपळे आणि आष्टी येथील मुक्कामानंतर आज सकाळी मोडनिंबमध्ये पालखीचं आगमन झालं, त्यानंतर आता अरणमध्ये आगमन होत आहे. संत सावतामाळी महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं श्रीफळ हंडी हा कार्यक्रम होत असतो आणि त्या निमित्तानं श्री विठ्ठलाची पालखी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी येत असते. महाराष्ट्रातील अनेक संतांच्या पालख्या ज्या आहेत त्या पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी पंढरीला जात असतात. मात्र महाराष्ट्रातील एकमेव संत असे आहेत की संत सावतामाळी महाराज त्यांच्या भेटीसाठी साक्षात विठ्ठल येत असल्याची आख्यायिका आहे आणि त्यानंतर इथला श्रीफळ हंडी जो कार्यक्रम आहे तो संपन्न होत असतो. आता भक्तीच्या जोरावरती संत सावतामाळी महाराजांनी साक्षात विठ्ठलाला या ठिकाणी येण्यास भाग पाडलं. संत सावतामाळी महाराजांच्या बद्दल आपण अधिक जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत दत्ता सावंत असणार आहेत. काय सांगाल महाराज, संत सावतामाळी महाराजांच्या भक्तीमध्ये किती ताकद होती की साक्षात पंढरीच्या पांडुरंगाला या ठिकाणी येण्यासाठी भाग पाडलं?
संत जनाबाईंनी त्यांचा एक अभंग आहे, धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर. हा अभंग पूर्णतः सावता महाराजांच्या जीवनावर आधारित आहे. या अभंगातून जनाबाई म्हणतात की पंढरीचा जो लोकांचं चित्त हरण करणारा, भक्तांचं चित्त हरण करणारा जो सावळ्या रंगाचा चोर आहे, तो चोर आपल्या भक्तीच्या दोरीनं ओढत आणणारे हे संत सावता महाराज आहेत. नामदेव महाराजांना ज्यावेळेस मी श्रेष्ठ भक्त असा गर्व झाला, त्या गर्वाचं हरण करण्यासाठी भगवंतांनी सावता महाराजांच्या भेटीचा सोहळा त्या ठिकाणी रचलेला दिसून येतो. सावता महाराजांनी सावता महाराजांच्या सावता महाराज ज्यावेळेस आपल्या मळ्यामध्ये राबत होते, कष्ट करत होते, त्यावेळेस नामदेव महाराजांच्या गर्वहरणासाठी भगवंतांनी प्रत्यक्ष तिथे येण्याचं अं, रूप घेऊन देव तिथं आले लहान मुलाचं, आणि सावता महाराजांना म्हणाले की मला तुझ्या तुझ्या हृदयामध्ये स्थान दे.
हृदयामध्ये स्थान
त्यावेळेस सावता महाराजांनी क्षणाचाही विलंब न लावता हातामध्ये गवत कापायचा विळा होता, तो विळा घेतला आणि छातीवरून हृदय विदीर्ण केलं स्वतःच. जसं हनुमंतानं स्वतःचं हृदय विदीर्ण केलं होतं श्रीरामाची भक्ती सांगण्यासाठी, तसं सावता महाराजांनी स्वतःचं हृदय विदीर्ण करून भगवंताला त्या ठिकाणी जागा दिली.
श्रीरामाच्या भक्ती.
आणि त्यानंतर दोन तीन दिवसाचा सावता महाराजांचा समाधी सोहळा झाला. यावेळी त्या समाधी सोहळ्यासाठी देव आजही येतात. गेल्या साडेसातशे वर्षापासूनची ही परंपरा अखंडित चालू आहे.
तर अशा पद्धतीनं संत नामदेवाचं गर्वहरण करण्यासाठी आणि तुझ्यापेक्षाही इतर भक्त एक जो भक्त आहे तो श्रेष्ठ आहे हे दाखवून देण्यासाठी आणि श्रमामध्ये देव आहे याचं प्रात्यक्षिक दाखवून देण्यासाठी स्वतः श्री विठ्ठल आरणमध्ये संत सावतामाळी महाराजांच्या भेटीला आले आणि त्यानंतर संत सावतामाळी महाराजांना सांगितलं की मला आता तुझ्या हृदयामध्ये स्थान दे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ही जी आख्यायिका आहे ते आता आपण ऐकली आणि मगाशीच मी म्हटल्याप्रमाणे की संत सावतामाळी महाराजांनी आपल्या भक्तीच्या जोरावरती पंढरीच्या पांडुरंगाला या ठिकाणी येण्यास भाग पाडलं आणि श्रमाचं महत्व जे आहे ते संत सावतामाळी महाराजांनी सातशे साडेसातशे वर्षापूर्वी या समाजाला दाखवून दिला आणि तो संदेश जो आहे तो या ठिकाणी दिल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. अशी ही आख्यायिका आहे. महाराष्ट्रातील एकमेव संत आहेत संत सावतामाळी महाराज, कर्माला आणि श्रमाला दैवत मानणारे आणि त्यामुळेच पंढरीचे पांडुरंग या ठिकाणी साक्षात येऊन संत सावतामाळी महाराजांना दर्शन देतात. आता हा सगळा परिसर जो आहे तो वारकरी, भाविक आणि भक्त या याने परिसर हा सगळा फुलून गेलेला आहे. आणि आपण पाहू शकतो की या वर्षी सुद्धा अश्व या श्री विठ्ठलाच्या पालखी पुढे होता आणि त्यानंतर श्री विठ्ठलाची पालखी काशी कपडी मठातून पंढरपुरातून निघते, दोन दिवसाच्या मुक्कामानंतर आरणमध्ये येते आणि आता दोन दिवसानंतर श्रीफळ हंडी सोहळा होणार आहे. या ठिकाणी जो विसावा आहे त्या ठिकाणी अभिषेक सोहळा संपन्न होणार आहे आणि त्यानंतर इथून पालखी आरण नगरीमध्ये ग्राम प्रदक्षिणेसाठी जाते आणि त्यानंतर आरणच्याच शिंदेवाड्यामध्ये ही पालखी जाऊन विसावते आणि त्यानंतर मंदिरामध्ये दुसऱ्या दिवशी या पालखीचं आगमन होतं आणि त्यानंतर श्रीफळ हंडीसाठी ही पालखी श्री विठ्ठलाच्या उपस्थितीमध्ये श्रीफळ हंडी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या वर्षी सुद्धा आषाढीला ज्या पद्धतीनं विठ्ठलाच्या दर्शनासाठी अनेक पालख्या आलेल्या होत्या, लाखो भाविक वाढलेले होते, महिलांची संख्या वाढलेली होती, अगदी त्याच पद्धतीनं या श्री विठ्ठल पालखी सोबत महिला देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पंचक्रोशीतून या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि खास करून
जगन्नाथ
जागोजागी पंढरपूर ते रोपळे, रोपळे ते आष्टी आणि आष्टी ते मोडनिंब आणि आरण या कालावधीमध्ये या रस्त्यावरील, या मार्गावरील, या भक्ती मार्गावरील अनेक लोकांनी, भाविकांनी, भक्तांनी रांगोळी सडा मार्जन करून श्री विठ्ठलाच्या पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या बैलजोडीमध्ये श्री विठ्ठलाची पालखी आणि पादुका परंपरेप्रमाणे स्थापन करण्यात येत असताना आता या विषया ठिकाणी या ठिकाणी अभिषेक संपन्न होणार आहे आणि त्यानंतर ही पालखी पुढे रवाना होणार आहे. आता या पालखी सोहळ्यापुढे वारकऱ्यांनी जो फेर धरलाय त्याचे आपण दृश्य काही पाहणार आहोत, कारण सकाळी जे आहे ते पावसाचे दृश्य होती, रिमझिम पाऊस पडत होता आणि त्यानंतर थोडस वातावरण निवळलेलं होतं आणि या निवळलेल्या वातावरणानंतर आता या ठिकाणी सायंकाळच्या वेळेस या ठिकाणी पालखी विठ्ठलाची या ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येत आहे. अशा पद्धतीनं विठू नामाच्या गजरामध्ये हे भाविक तल्लीन झालेले आहेत आणि आरणमध्ये श्री विठ्ठलाच्या पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत होत आहे. त्याची ही दृश्य आपण Live Maharashtra Zone News वरून थेट पाहत आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर Live Maharashtra Zone न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडली असेल तर शेअर देखील करायला विसरू नका. सध्याची हे आपण दृश्य पाहतोय Live Maharashtra Zone News वरून श्री विठ्ठलाच्या पालखीचं अरण हद्दीत मोठ्या उत्साहात या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे, उत्साहात स्वागत करण्यात येत आहे. त्याची दृश्य आपण पाहतो. अनेक ठिकाणी फेर आणि फुगडी महिला आणि भाविक वर्ग दृश्य आपण पाहतोय. हा सगळा परिसर जो आहे तो या ठिकाणी भाविकांना फुलवून गेलेला आहे. त्याचबरोबर या पायी चालत असलेल्या विठ्ठल पालखीमध्ये या सोहळ्यामध्ये वारकऱ्यांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून आरोग्य यंत्रणा देखील त्या ठिकाणी सहभागी झालेली होती. पंढरपुरापासून ते मोडणीपर्यंत, आरणपर्यंत हा जो सोहळा आहे त्यातील वारकऱ्यांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी हा आरोग्य सेवा देखील सहभागी झाली होती. त्याचे आपण सुद्धा दृश्य पाहतोय. रुग्णवाहिका, दोन रुग्णवाहिका यामध्ये सहभागी झाले. महिला फेर धरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आरोग्य सेवेबरोबरच या ठिकाणी आता आपण ज्या ठिकाणाहून सोलापूर पुणे महामार्गावरून ही पालखी मंदिराकडे प्रस्थान करणार आहे त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवावा लागतो, कारण राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्या महामार्गावरून वाहने अधिक वेगाने जात असतात आणि त्यावेळेस महामार्ग मदत पोलीस केंद्र असेल, ग्रामीण पोलीस असतील, त्यांचा फौजफाटा या ठिकाणी रस्ता सुरक्षित करून देण्यासाठी रस्त्यावरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अश्वाची देखील ही जी परंपरा आहे ती काही वर्षापूर्वीपासूनच सुरू झालेली आहे. आणि श्रीफळ हंडी जो आहे महाराष्ट्रातली एकमेव, सगळीकडे खरं तर दहीकाला किंवा दहीहंडी होत असते, मात्र आरण या ठिकाणी श्रीफळ हंडी की ज्यामध्ये हजारो श्रीफळ जे आहेत ते बांधलेले असतात आणि त्या ठिकाणी श्रीफळ हंडीचा मान जो आहे तो या ठिकाणी मोठ्या उत्साहात श्रीफळ हंडी फोडण्यात येत असते. आता आपण राष्ट्रीय महामार्ग सोलापूर पुणे या महामार्गाच्या बाजूला आहोत, इथली पण आपण दृश्य घेऊयात. पालखी सोहळा जसा जसा जवळ येईल तसं तसं भाविकांची संख्या वाढत गेलेली असते आणि याच ठिकाणाहून आता पालखी आरण नगरीमध्ये प्रस्थान ठेवत असते आणि त्यानंतर म्हणून या ठिकाणी हा रस्ता जो आहे तो या ठिकाणी सुरक्षित क्रॉस करता यावा म्हणून या ठिकाणी ग्रामीण आणि महामार्गाचे पोलीस पथक या ठिकाणी तैनात असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक पोलीस जे आहेत ते या ठिकाणी आता रस्त्यावरती असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणाहूनच पालखी जी आहे ती आता अरण नगरीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यानंतर जो श्रीफळ हंडीचा सोहळा जो आहे तो या दोन दिवसामध्ये संपन्न होईल. अरणमध्ये संत सावतामाळी महाराजांची वेगळी ओळख सांगायची गरज नाही. सावतोबाने केला मळा, विठ्ठल देखील डोळा आणि त्याचबरोबर कांदा मिरची लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, हे जे अभंग आहेत ते श्रमाचे प्रतीक म्हणून ओळखले जातात आणि सावता महाराजांची हीच खरी ओळख आहे. आत्ताच काही क्षणापूर्वी अरण हद्दीमध्ये श्री विठ्ठलाच्या पालखीचं आगमन झालं, त्याची थेट दृश्य आपण Live Maharashtra Zone News वरून पाहिलेली आहेत. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर देखील करा. Live Maharashtra Zone न्यूजसाठी मी रमेश शिरसट, अरण.